नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण फोर टक्स ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. तर छाती आहे 36 इंच. तर मी 36 इंच फोर टक्स ब्लाऊजचे पण व्हिडिओ भरपूर टाकलेत. तर हे आहे ब्लाऊज पीस साडीतला. सगळ्यात अगोदर आपल्याला घ्यायची उंची. मी अस्तर घेतलेलं, आपण याला इस्त्री केली. एकसारखं आपल्याला अगोदर कट करून घ्यायचे. कट केल्याच्या नंतर आपण याची उंची घेऊया. तर कस्टमरची उंची 14 इंच, तर आपल्याला 15 इंच घ्यावं लागेल. शिवून ब्लाऊज 14 इंचाचा होऊन जातो. शोल्डर घ्यायचं आहे 5.5 इंच. मोंढ्यासाठी पण आपण 5.5च घेणार आहोत. 9ची घडी आहे, 9ची घडी 36 साईजचा ब्लाऊज. 2 इंच मी शिलाई मार्जिन घेतली. आता वरती 11 आले तर खाली मी 10.5 इंच घेते आणि ही लाईन याला पूर्ण जॉईन करायचे. 1.5 इंच आपल्याला पाठीमागच्या बाजूने आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने आकार दिलाय. 2.25 इंच आपण गळा घेऊया. जास्त कस्टमरला ब्रॉड नको आहे तर मग मी 2.25 घेतले. खाली गळा आपण 10चा घेऊ. असं मी 3 इंच घेतले. थोडासा आकार व्यवस्थित येऊन जाईल. तुम्ही वेगळ्या पद्धतीने आकार देऊ शकतात गळ्याला पाहिजे तसा. तर आता याची आपण कटिंग करू. तर हा ब्लाऊज आहे तसाच आपल्याला उचलून घ्यायचा आहे, जे आपण अगोदर कट केले. तर हुकलूक पट्टीसाठी मी इकडे एवढी जागा सोडून दिली.
आता अर्धा इंच आपण पाठीमागे येणार आहोत, जे आपल्याला फ्रंटचा मोंढा असेल याच्यापेक्षा. आता गळा घ्यायचा आहे आपल्याला 6.5 इंच आणि आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने गोल आकार देऊन घेतला आहे. आता 1 इंच आपल्याला जास्त घ्यायचं आहे खालच्या बाजूने. 1 इंचाची लगेच आपण लाईन आखून घेऊ, कारण ज्यावेळेस 4 टक्स ब्लाऊज होतो त्यावेळेस 1 इंच इथं चून पडल्या जाते, तर 1 इंच कमी होऊन जातं. 4 इंचावर मी एक पॉईंट दिला. 4 इंच मी तसंच पुन्हा एकदा वरती येते. आपल्याला हा टक्स घ्यायचा 1 इंचाचा जवळजवळ. ज्यावेळेस आपण फ्रंट टक्स 1 इंचाचा घेतो त्याच्यानंतर आपले ब्लाऊज फिटिंग व्यवस्थित येऊन जाते. चेस्टनुसार हा टक्स घेत चला. जास्त जर हेवी असेल तर आपण 1-1.5 इंचाचा घेऊ शकतो. आता याच्या निम्म जरी केलं तरी चालते. अशा पद्धतीने हा झाला आपला 4 टक्स ब्लाऊज. आता आपण याची करणार आहोत कटिंग. बघा आपण कुठंच बदल नाही केला, फक्त मोंढ्यामध्ये आपण अर्धा इंच आलो आणि उंचीमध्ये 1 इंच खाली गेलो. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कटिंग सांगते. जेवढं तुम्ही ट्राय करता त्या पद्धतीने तुम्हाला नक्कीच कटिंग करायला सोपं पडेल आणि ब्लाऊज शिवायला पण सोपं पडेल. तर हा झाला 4 टक्स. तर ज्यावेळेस आपण टक्स आपल्याला जोडायचा आहे त्यावेळेला अशा पद्धतीने जरी टच करून ठेवलं तरी आपल्याला लक्षात येतं किंवा मागं पुढं होत नाहीत. अशा पद्धतीने झालं आहे. तर आपण आता ब्लाऊज पिसावर घेऊया. तर हा आपण पाठीचा भाग लगेच आपण याला आकार देऊन कट करून घेऊ. अशा पद्धतीने याला गोल आकार देऊन घेतलाय. आता आपण याच्यावर कटिंग करू पिसावर.
तर अगोदर बंद बाजू बंद बाजूकडून ठेवायची आपल्याला. आता माझ्याकडून खुली बाजू आहे समोरून, ही बंद बाजू आहे ही, आणि ही माझ्याकडून खुली बाजू आहे. तर अशा पद्धतीने बघा मी ठेवून घेतले. आपण याची करणार आहोत आता कटिंग. आपला एक झाला पाठीचा भाग कट करून आता फ्रंट भाग कट करायचा आहे. अशा पद्धतीने हा पण आपला पुढचा भाग कट झाला आहे. आता आपण बघणार आहोत बाही. तर बाही कटिंगला आपल्याला आता अस्तर पुरलं तर आपण बाही कटिंग करू, नाही तर आपण मी नंतर कटिंग करेन. अजून अस्तर जॉईन करून 8चे घडीत आपल्याला 9.5चे घडी लागते आणि उंचीला पण पुरलं पाहिजे. किती बसतंय? 8 बसतंय आपल्याला 1.5 इंच आणि असं बसतंय 10. तर ठीक आहे, काही अडचण नाही. आपल्याला 9.5चे घडे लागते. कसं जरी केलं तरी येऊन एकच होईल. ज्यावेळेस कापड कमी पडतं त्यावेळेस अगोदर ॲडजस्ट करूनच पाहायचे, नंतर मग आपल्याला मापं टाकायचे. आता मी डायरेक्ट बाही कटिंग करते न आखता. इथं आपला पूर्ण जॉईंट येऊन जाईल.
अशा पद्धतीने बाही कटिंग झाली. हा झाला आपला 4 टक्स ब्लाऊज. तर आपण आता अस्तरवर सॉरी मेन फॅब्रिकवर पण आपण बाही कटिंग करून घेऊ. आता उंचीमध्ये आपल्याला 1 इंच जास्त लागते, तर मी अशा पद्धतीने अस्तर जोडणार. 1 इंच मी जास्त ठेवलं आहे. नंतर मी शिवताना याला आकार देऊन घेते. अशा पद्धतीने माझं 4 टक्स ब्लाऊजचे कटिंग कंप्लीट झाले. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.